सुप्रीम कोर्टात ठाकरे विरुद्ध शिंदे म्हणजेच शिवसेना कुणाची, ठाकरेंची की शिंदेंची यावरून वाद सुरू आहे. सुप्रीम कोर्टाकडून यावर निर्णय घेण्यासाठी तारीख पे तारीख दिली जाते. दुसरीकडे मात्र महाराष्ट्रातील काही इतर प्रकरणात सुप्रीम कोर्टाकडून मात्र ठोस निर्णय घेतले जात आहेत. आता सुप्रीम कोर्टाने एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे, तो म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ओबीसींना आरक्षण आणि प्रभाग रचनेचा. सुप्रीम कोर्टाने निर्णय घेतलाय की सत्तावीस टक्के ओबीसी आरक्षण आणि जुन्या प्रभाग रचनेप्रमाणेच निवडणुका होतील. त्याविरोधात याचिका दाखल करण्यात आल्या होत्या. त्याच याचिका सुप्रीम कोर्टाने फेटाळताना हा निर्णय दिलेला आहे. दोन हजार बावीस मध्ये ठाकरेंचं सरकार असताना प्रभाग रचनेत बदल करण्यात आला होता. मुंबईसह इतर ठिकाणी देखील नगरसेवकांची संख्या वाढली होती. त्यानंतर शिंदेंचं सरकार आलं आणि ठाकरेंचा तो निर्णय रद्द केला होता. ठाकरेंकडून याला विरोधही झाला होता. ठाकरेंचे नेते कोर्टातही गेले होते. मात्र तेव्हा देखील कोर्टाकडून राज्य सरकार जो निर्णय घेईल त्याचप्रमाणे निवडणुका होतील असं म्हटलं होतं. त्यानंतर सहा मे रोजी सर्वोच्च न्यायालयाने राज्य सरकारला आणि राज्य निवडणूक आयोगाला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंदर्भात महत्त्वाचे निर्देश दिले होते. त्यानंतर नव्याने प्रभाग रचना राज्य सरकारकडून करण्यात आली. फडणवीस सरकारने दोन हजार सतरा प्रमाणेच प्रभाग रचना कायम ठेवली होती, ज्याचा फायदा भाजपला दोन हजार सतराच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मुंबईसह महाराष्ट्रभरात झाला होता. मुंबईत तर शिवसेनेच्या बरोबरीने भाजपचे नगरसेवक पहिल्यांदाच निवडून आले होते. आता तीच प्रभाग रचना कायम असणार आहे हे सुप्रीम कोर्टाच्या या निर्णयानंतर पक्क झालंय. त्याचा ठाकरेंना फटका आणि भाजपला फायदा असं काही घडतं का ते पाहणं फार महत्त्वाचं असणार आहे. दोन हजार सतराचं आपण उदाहरण म्हणू शकतो आणि त्यानंतरच ही चर्चा रंगली आहे. याविषयीच बोलताना मुख्यमंत्री Devendra Fadnavis काय म्हणाले तेही ऐका.
की मागच्या काळामध्ये सर्वोच्च न्यायालयाने आपल्याला जी डायरेक्टिव्ह दिली होती की जुन्या ओबीसी आरक्षणाप्रमाणेच या ठिकाणी निवडणुका घ्या, तीच डायरेक्शन आता कन्फर्म झालेली आहे. त्यामुळे आता सगळ्या जिल्ह्यांमध्ये ओबीसी आरक्षण हे पूर्णपणे त्या ठिकाणी या निवडणुकीत राहणार आहे. दुसरी मागणी त्यांनी केली होती की दोन हजार बावीस मध्ये जी काही रचना झाली होती त्याप्रमाणे, म्हणजे तीनचा प्रभाग वगैरे अशा प्रकारची जी रचना झाली होती त्याप्रमाणे निवडणुका करा. आपल्याला माहिती आहे की तो कायदाच आपण रद्द केला होता. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाने सांगितलंय की आता दोन हजार बावीस प्रमाणे नाही तर दोन हजार सतरा प्रमाणेच या ठिकाणी या निवडणुका होतील. त्यामुळे या दोन्ही बाबी राज्य शासनाच्या सर्वोच्च न्यायालयाने मान्य केल्या आहे. आम्हाला अतिशय आनंद आहे.
महाविकास आघाडीकडून चार सदस्यीय प्रभाग रचनेलाही विरोध करण्यात आला होता. मात्र आता राज्यालाच कोर्टाने सर्व अधिकार दिल्याने जुन्या रचनेप्रमाणेच आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत, ज्या महायुतीच्या पथ्यावर पडू शकतात अशी देखील चर्चा आहे. सुप्रीम कोर्टाने आता दिलेल्या निर्णयाच्या बाबतीत लातूर जिल्ह्यातील औसा नगरपंचायतीच्या निगडीत एक याचिका दाखल करण्यात आली होती. त्यात अकरा मार्च दोन हजार बावीस पूर्वी जी प्रभाग रचना होती त्यानुसार निवडणुका घेण्यात याव्यात अशी मागणी होती. मात्र सुप्रीम कोर्टाने त्यात म्हटलं की वॉर्ड रचना कशी असावी हे ठरवण्याचा अधिकार हा राज्य सरकारचा आहे. राज्य सरकार जे ठरवेल तशी प्रभाग रचना होईल. जी प्रभाग रचना राज्य सरकारने ठरवली असेल त्यानुसार निवडणूक होईल असं कोर्टाने म्हटलंय. सोबतच सत्तावीस टक्के ओबीसी आरक्षणाला आव्हान देण्यात आलं होतं. त्यातही सुप्रीम कोर्टाने मागील निर्णयाचा दाखला देत यापूर्वीच आम्ही पूर्वीच्या आरक्षणासह निवडणूक होईल हे स्पष्ट केलं होतं असं सांगितलं. दरम्यान या आधीच्या सुनावणीत सुप्रीम कोर्टाने तुम्हाला निवडणूक करायची आहे की नाही असा प्रश्न राज्य निवडणूक आयोगाला केला होता. निवडणुका रोखण्यास काही कारण दिसत नाही. याआधी ओबीसी आरक्षणामुळे निवडणूक थांबली होती, परंतु आता निवडणूक घेण्याचे आदेश दिले आहेत. नवीन की जुनी प्रभाग रचना यावर सुनावणी होत राहील. मात्र कोर्टाने निवडणूक आयोगाला अधिसूचना जारी करण्यासाठी त्यावेळी चार आठवड्यांची वेळ दिली होती. त्यानंतरच ठराविक कालावधी ठरवून निवडणूक चार महिन्यात पूर्ण होईल असं सुप्रीम कोर्टाने मे महिन्याच्या सुनावणीत सांगितलं होतं. आता आजच्या सुनावणीत नवीन प्रभाग रचनेसह निवडणूक घेण्यास परवानगी दिल्याने निवडणुकाचा अडथळाही दूर झाला आणि अनेक ठिकाणी प्रभाग रचनेचं जे प्रारूप तयार केलं असेल आणि दोन हजार सतरा प्रमाणेच बहुतांश ठिकाणी ते असेल. त्यामुळे ज्यासाठी ठाकरेंनी दोन हजार बावीस मध्ये प्रयत्न केले होते त्याच निवडणुका आता दोन हजार सतरा प्रमाणेच होऊ शकतात आणि त्याचा फायदा महायुतीला होतो अशी चर्चा आहे. आता या कोर्टाच्या निर्णयाचा पुढे जाऊन कसा वापर केला जातो, कशा पद्धतीने निवडणुका होतात ते पाहणं फार महत्त्वाचं असणार आहे. पण एकूणच सुप्रीम कोर्टाने ओबीसी आरक्षण, प्रभाग रचना याविषयी दिलेला निर्णय आणि त्यानंतर उमटलेल्या राजकीय प्रतिक्रिया किंवा कोणाला फायदा होईल कोणाला तोटा होईल याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. Lokmatचं यूट्यूब चॅनल तुम्ही अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब देखील करा.